झाली मका, झाली. झाली मका. चला, पाणी पितो मी बाबा. माझा काय अवतार झाला मित्रांनो बघा. घामाघूम झालोय मी, घामाघूम. अर्ध्या तासात मका झाली व एक टेलर. कांदा बघा काढलाय आमचा, पात कशी टाकली, रास रचली तिथं. गुलटी आणि मोठा कांदा, गुलटी आणि मोठा कांदा. आता पाणी पितो, तुम्हाला पाजतो पाणी. तुम्ही तहानला असताना बघून बघून माझा व्हिडिओ. बोर चालू केलता, पाणी भरलंय. आता तुम्हाला एक आमच्या रानाची झलक दाखवतो. ही आमची गाडी TVS star city, आमच्या अण्णांची आहे. चला पाणी पिऊ आपण. तिकडे भरलं असेल. काय मका झाली. आता कांद्यावर बसते बाया कांदा काढायला. काय एक बाई काढते कांदा. हे आमचं आंब्याचं झाड, कैऱ्या बिऱ्या कशा आल्यात मोठ्या लट. कसं आहे केशर आंबा, केशर आपण केशर ह्याला लागलं नाही अजून, फळ फळ लागलं नाही ह्याला, फळ ह्याला फळ लागलंय. हे खायचं असं तोडून तोंडलं. इथून चालू केले का आता?
इकडं पाणी भरून ठेवलंय ना प्यायचं? हां, मला प्यायचं आहे. हां, झाले. हा अर्ध्या तासात मागा झाली. हा अर्धा तास पण नसून लागला, 10 मिनिटात. फास्ट केलं फास्ट होते, त्याला काय वेळ लागतोय. आता मला आंघोळ करावं लागेल. कुस आली अंगाव. नाही ना, काय नाही झालं एकदा जास्त. नवीन मशीन आहे, परत टाकायची गरज नाही पडत. तर पाणी प्यायची गरज पडती नुसती. काम केलं. हा हा हाय का? इथं पाणी नाही भरलं पाण्याच्या कळशीत. हा अर्धीच आहे, लागली की परत भरायची. बोरचंच पाणी ना. तर कांदा काढायचं चाललंय. बघा रानातलं वातावरण. मी आता चालू आहे मका काढून. बघा माझं वातावरण कसा अवतार झाला आहे माझा. नाही नाही म्हणलं पण आलोच रानात. मी चाललो होतो जरा कामानिमित्त बाहेर, पण नाही म्हणलं रानातलं काम करून घेऊ आधी. हे काय इथं भांडी बिंडी ठेवल्यात बायांनी, अजून त्यांचं हत्यारे ठेवलेत त्यांची. कांदा कट करायची, पत्र पत्र कांदा कट करायचं. काय वर जेवण ठेवलंय. सूर्यफुला झाड बघा केवढं आलंय. सूर्यफूल सूर्यफूल. निवांत बसतो बुवा जरा 5-10 मिनटं. आता आंघोळ करायची मला. मशीन चालू करतो, मोटर, आणि बसतो मोटरखाली, ती नळाखाली. मोटरखाली कुठं बसतो, नळाखाली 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 बसतो, आंघोळ बिंघोळ करतो. आता पाणी प्यायचं चाललं आहे आपलं. पाणी पिऊन घेतो. पाणी पिता पिता तुम्हाला बोलतो मित्रांनो. पाणी प्यायचं थांबवून बघा मग.
आमच्या रानातलं वातावरण बघा. मका केली बघा आता. आता मकाची किती पोती भरतात दाखवतो तुम्हाला. आता मका अगोदर वाळाय घालायची. वाळाय घातल्यानंतर मग ती वाळल्यानंतर मग ती मार्केट यार्डात येणार आहे इकायला. कसं आहे वातावरण रानातलं. आज मका करून झाली आणि कांदा एक तुकडं काढून झालेत. आता दुसऱ्या तुकड्याला चालू केलं आहे मित्रांनो. या कांदा काढू लागाय. व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा चॅनलला. Bye bye.